बंद झालं. अरे राम. कुल्फी की आईस्क्रीम? चॉकलेटचं की काजूचं?
खांद्याला कशी लावायची? हा, नीट नीट.
चला.
हा, चला.
अगं
सो आधी पोटोबा मग विठोबा.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आमच्या सगळ्यांच्या बॅग वगैरे भरून झालेल्या आहेत. पोज घेतोय आणि शेवटच्या क्षणाला म्हणजे आतापर्यंत आम्हाला मी झोपलो होतो सहापर्यंत, तो वाजेपर्यंत माहितीच नव्हतं की आपल्याला शेगावला जायचंय. सो गाईज आम्ही चाललोय शेगावला. तू चल, चलायचं. ठीक आहे, आईच्या हातात आहे ना बॅट. सो समय आलेली आहे आणि आमचं शेगाव मध्ये एंट्री झाली आहे. मंदिर अडीच किलोमीटर आहे. काही चला, शेगाव मध्ये एंट्री झालेली आहे, मंदिराजवळ आलोय. शंभूजी बाप्पा गाडी पार्क करताय. साडेनऊ झालेले आहे आणि आज इच्छा आहे मनापासून की गजानन महाराज आताचही आमचं दर्शन होऊ द्या आणि होणार आहेच. हे मी गाडीवर म्हटलंय की महाराज आजचं सुद्धा दर्शन होईल आमचं. हो बेटा. शंभू चालतोय त्याच्या हाताबरोबर पुढे, आई बाप्पा मी, आम्ही तिघ जण चाललोय. त्याचे पप्पा गाडी पार्क करताय. अचानक भयानक आमचं ठरलं होतं आज. ए शंभू राणी, हॅलो. लगेच शंभू राणीला आमचं कळतंय, हॅलो करते ती. बंद झालं. अरे राम, पाचच मिनिटं लेट झालोय. काय करणार, झालं बंद. अरे यार, पाच मिनिटासाठी जायला जाऊ दे, कळस तरी दिसला नाही दिसणार इथून कळस, की कळसाचं तरी दर्शन घेऊन घेऊ. जाऊ द्या, आता असं काही दर्शन झालं नाही मात्र. आणि आमचं ना अचानक झालं, आम्ही झोपलो होतो तोपर्यंत कोणालाच माहित नव्हतं की आपल्याला शेगावला जायचंय की काही. सहा वाजता उठल्यावर शंभूचे पप्पा म्हणे चला शेगाव. तयारी करण्यात एक दीड तास झाला. थोडस अजून अर्धा तास लवकर जर निघालो असतं तर छान दर्शन झालं असतं. ठीक आहे, उद्या आहे आपण इथे, उद्या छान दर्शन घेऊन घ्यायचं. कसं म्हणू? पकड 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 पप्पाला. पप्पाचा व्यायाम होतोय तेवढा. अजून अजून पळा आप्पाला म्हण, पळा आप्पा. सो गाईस चला, भक्त निवा म्हणजे इथले आम्ही प्रसादही घेऊन घेतला, जेवण करून गेलो. प्रसादही सुंदर असतो. हा, आणि आता जातो रूम घ्यायची राहिलेली आहे मात्र. आम्ही आता आधी इथे दर्शनासाठी आलो होतो, इथेच प्रसाद घेतलाय. खायला आलोय आपण, आईस्क्रीम खायचंय. कुल्फी की आईस्क्रीम? चॉकलेटचं की काजूचं?
काजूच आम्हाला चॉईस पण आहे. चला, सो आप्पाने घेतलंय मँगो, आप्पा का फेवरेट मँगोच आहे. आणि आजी आजोबांनी शुगर फ्री अंजीर घेतलंय, ते म्हणे आम्हाला जास्त गोड नकोय.
आधी एक चमचा दे का त्याला.
हे घे, हे पाय, हे पाय,
एक मांडी घालून बघ.
खाली पडेल बरं, कचरा चढवा इथे. हे पाय, हे पाय छोटू, हे पाहून घ्या. <laughs>
ठीक नाही.
भैया कसं आहे रे आईस्क्रीम? भैया आईस्क्रीम कसं आहे? मँगो आहे, मँगो आंबा रस. आपा खाऊन बघ ना कसं आहे. ठरलं का बोली?
चॉकलेट आहे इथे, ब्राउनी आणि एक संडे आहे जे स्ट्रॉबेरी अँड चीज म्हणून येते.
नको मला ते मग. बाबा सो गाईज मी घेतलेला आहे अमूलचं राजभोग आईस्क्रीम, आप्पाने घेतलंय मँगो, आजोबांनी घेतलंय अंजीर शा हा शुगर फ्री अंजीर, सॉरी सॉरी.
ए सोड माझा सोड. गाडी लगे, गाडी लगे. शुगर फ्री. ए सोड सोड माझा चमचा सोड.
<laughs> हा हे बघ शाही अंजीर आहे आणि हिचं आहे चॉकलेट ब्राउनी.
हा बघा, शुगर फ्री अंजीर आहे.
हा केली जाते. ए गुंजली, आजोबा गेले रूम बुक करायला आणि आम्हाला काय मोकळं मैदानच आहे. चला खेळा आता, आपल्याला कोणीही त्रास देणार नाही. आता रूम बुक करायला गेलाय, खेळ तू तोपर्यंत. भागो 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 भागो, स्पीड ब्रेकर आम्हाला खेळायसाठी आहे. परत परत परत, हा कसा भागो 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 भागो. हा परत आता आहे चालू राहील आमचं. भागो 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 भागो. हा आज आज
तू चल आजीची पर्स कशी लावायची खांद्याला? खांद्याला कशी लावायची? हा, नीट नीट.
हा चला.
हा, चला.
अगं <laughs> गोल फिरून जातो, इतकी वजनदार आहे ते, पण त्याला घ्यायचीच आहे. चल काय करते, तुला मध्ये येते का मी तुझ्या? चाबी लावतोय का तू? आणि गाडी कोण चालवणार आहे मग? बेबी की आई की आप्पा? बेबी गाडी चालवेल. आणि कुठे जायचं मग आता? मंदिरात? मंदिरात जायचं की घरी जायचं? मंदिरात जायचं. तर महाराजांना म्हणा, महाराज उद्या आमचं चांगलं दर्शन होऊ द्या. आज बंद होऊन गेला आम्ही येईपर्यंत, आम्हाला थोडा उशीर झाला येताना. हे बघून घ्या. चला इथे यायलाच तयार नाही येतो, त्याला तिथेच खेळायचं, ते उतरती सारखं आहे आणि तिथे बॉल खेळायचं आहे. सो आम्हाला आनंद विहारमध्ये काही रूम मिळाले नाही, शेवटी आता आम्ही आनंद विसाव्याला आलोय. हे बघून घ्या. चला इथे यायलाच तयार नाही येतो, त्याला तिथेच खेळायचं, ते उतरती सारखं आहे आणि तिथे बॉल खेळायचं आहे. सो आम्हाला आनंद विहारमध्ये काही रूम मिळाले नाही, शेवटी आता आम्ही आनंद विसाव्याला आलोय. लेट झालेलो होतो आणि उद्या एक मे आहे महाराष्ट्र दिवस, त्यामुळे सुट्टी असल्याने आनंद विहारला रूम मिळाली नाही. विसाव्याच्या ठिकाणी येऊन बसलोय. पप्पा तिथे रांगेत लागले, शंभूचे पप्पा वेगळ्या रांगेत लागले, दोघंही वेगळ्या वेगळ्या. आणि कानातले ओढून ओढून काढून टाकले. अक्षरशः असं वाटतं की तो छिद्र मोठं ना करून दे माझ्या कानातलं, इतक्या जोरात ओढतो निघून जातो.
सो आधी पोटोबा मग विठोबा. आम्ही आलोय आता, सगळेजण नाश्ता करतोय, कचोरी खातोय आणि हे यांनीच राहून दिलं, हे दोघं जण राहिले. आम्ही मात्र आता करतोय कचोरीचा नाश्ता. हो सगळे आले, सगळे आले. चला आमचा नाश्ता. ओ डुंब्या, ते पैसे देत आहे. शंभू तू काय खाल्लं? कचोरी म्हण, कचोरी. आ. विदर्भात ऊन म्हणजे ऊन असतं आणि आता प्रसाद घेणं चाललेला आहे. प्रचंड ऊन आहे, तेवढं आपल्या खानदेशात कमी आहे, पण विदर्भात फार ऊन आहे. सो चला गजानन महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. चाळीस मिनिटं वेळ दिलाय आणि ऊन प्रचंड असल्याने लाही लाही होते. सो गाईज गर्दी फार आहे. मागच्या वेळेला आलो होतो तशीच गर्दी आहे, मात्र असं लिहिलं सांगितलंय चाळीस मिनिटं लागेल. आप्पा दर्शनाला किती वेळ लागेल? चल हा ठीक आहे, आपण आशा करायची की आपलं दर्शन लवकर होईल.
पंचेचाळीस मिनिटं.
ए शंभू चला या इकडे. जसा गेला तसा ये, वाकून वाकून ये ये. तेव्हा वात्रट. सो गाईज दर्शन करून झालंय आणि आता आलोय आम्ही प्रसादासाठी. इतकं ऊन आहे पण शंभूला रुमाल बांधायचा नाहीये, टोपी घालायची नाहीये, स्कार्फ पूर्ण ओढून दिला ते पण नकोय. बरं रागवावं तर इतकं रडतो, नीट नीट रागवावं तर इतका रडतो, असं वाटेल कोणी किती मारलं आणि काही नाही. सो गाईज आम्हाला आनंद विहारला रूम मिळाली नव्हती, त्यामुळे आम्ही विसाव्याच्या ठिकाणी रूम मध्ये राहायला गेलो होतो. मात्र ना विहारला नेहमी जात असल्यानं आम्हाला विसाव्याची रूम फारशी आवडली नाही मला तरी. आम्ही तरी याआधी तिथे गेलो होतो, मात्र विहारमध्ये गेल्यावर असं वाटलं की अरे वा छान वाटलं, इथला परिसर मस्त आणि इथे आवडतं. तर गजानन महाराजांचं दर्शन आम्ही दुसऱ्या दिवशी खूप छान पद्धतीने घेतलं. दोघंही वेळेला आम्ही दर्शनाला गेलो होतो, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.